चला बनवूया खमंग आणि रुचकर अशी अळूवडी. ही अळूवडीची रेसिपी इतकी सुंदर आहे की जेव्हाही तुम्ही बनवाल तेव्हा अशाच पद्धतीने अळूवडी बनवाल याची मला खात्री आहे. खूपच चविष्ट आणि बनवायला तितकीच सोपी अशी ही आपली रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. तर सर्वात आधी आपण एका भांड्यामध्ये पीठ जे आहे बेसनाचं ते मळून घेऊया. तर त्याच्यासाठी भांड्यामध्ये इथे दोन वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. याचा ठेचा आपण वाटून घेतलेला आहे आणि तो बेसन पिठात टाकायचा आहे. एक चमचा ओवा टाकलेला आहे, दोन चमचे इतका आपण धनेपूड टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोड्याशा आंबट चवीसाठी आपण इथे चिंचेचा कोळचा वापर केलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. चिंचेचा कोळ किंवा लिंबाच्या रसामुळे आपली अळूची पानं जी आहेत ती चरखत नाहीत. आता याच्यामध्ये थोडीशी हिंग आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ जे आहे ते छानसे भिजवून घ्यायचं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती ना जास्त पातळ ना जास्त घट्ट आपण अशी ठेवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता आपण छानसं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता अळूची पानं मी धुवून छानशी एका टोपलीमध्ये बाजूला ठेवलेली होती, म्हणजे यातलं पाणी जे आहे ते सगळं निथळलं जाईल. आता बेसन पिठाचं जे मिश्रण आहे आपण एक एक पानावरती आपण असं लावून घेणार आहोत. एक पानावरती लावून घेतल्यानंतर दुसरं पान आपण याच्यावरती ठेवायचं आहे आणि या पानावरतीही आपण बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. असं एकावर एक पान लावून घेतल्यामुळे आपल्या अळूवडीला छानसे लेयर्स पडले जातात. जेव्हा वाफवल्यानंतर आपण कट करतो तेव्हा तुम्ही बघता की याच्यामध्ये छानसे लेयर्स पडलेले आहेत. त्यामुळे आपण अशी ही पानं एकावर एक ठेवून लावून घेतलेली आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळी पानं लावून घेतलेली आहेत आणि चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणीही छानसं गरम झालेलं आहे. आता ही चाळण जी आहे ती आपण या पातेल्यावरती ठेवायचं आहे आणि छानशी वाफू देण्यासाठी याला झाकून आपण ठेवणार आहोत. तर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटानंतरनं आपली अळूवडी जी आहे ती छानशी वाफली गेलेली आहे. इथे आपला चमचा जो आहे तो अगदी क्लीन निघालेला आहे, म्हणजे अळूवडी आपली छानशी वाफली गेलेली आहे. आता गार झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडायला घेऊया. आणि इथे पहा अळूवडी हे छानशी गार झालेली आहे. आता याचे आपण वड्या कापून घेऊया. आता इथे मी तुम्हाला दाखवते की आपल्या अळूवडीला जे आहेत ते किती छानसे लेयर्स आतून सुटलेले आहेत.
आता ह्या सगळ्या वड्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत. आता याची आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत, अर्धा चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि याला छानशी चव यावी यासाठी याच्यामध्ये मी घरचा काळा मसाला टाकलेला आहे. जे काळं तिखट आपण घरी बनवतो तेच काळं तिखट आपण इथे वापरलेलं आहे. काळं तिखटामुळे आपल्या अळूवडीला खूपच छानशी चव येते. जर तुमच्याकडे काळं तिखट नसेल तर तुम्ही इथे लाल तिखटाचाही वापर करू शकता. आणि जर तुम्हाला अशी फोडणी द्यायची नसेल तर तुम्ही अळूवड्या ज्या आहेत ते तळू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व वड्या आपण बाहेर काढून घेतलेल्या आहेत, प्लेटिंग केलेली आहे आपण आणि दिसायला खूपच सुंदर अशी आपली ही अळूवडी दिसते. चवीलाही खूपच सुंदर लागते. तेव्हा ही अळूवडीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.